आता लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय रात्री अकराच्या दरम्यान शिवसेना प्रमुखांनी या ठिकाणी लावलेला म्हणजे शिवाजी पार्कमध्ये लावलेला गुलमोहराचा वृक्ष स्थळावर लावलेला.
स्मृतीस्थळावर लावलेला.
कृपया काय सांगाल, कधी लावलेला होता, या पार्श्वभूमीवर तुमची आठवणी काय आहे?
बाळासाहेबांनी स्वतःच्या हस्ते लावला, त्याच्यानंतर तिथेच म्हणून स्मृतीस्थळ घेतलं, कारण इथेच साहेबांचं सगळं शेवटचं जे काही विधी होत्या त्या इथे झाल्या आणि त्यामुळे त्या वृक्षाला त्याच्यामुळे ती ऊर्जा आम्हाला मिळते अशी आमची भावना आहे. आणि रात्री सव्वा अकराला पडला. मला सकाळी आठ वाजता आप्पा नावाचे नामक इथे काम करतात, त्यांनी मला कळवलं, ताई असं असं झालंय. अर्थातच आज साहेबांच्या स्मृतीस्थळावर असं महिन्यातनं एकदा दोनदा माझं येणं होतंच आणि ते आज होतं. आणि नेमकं झाड पडलंय म्हणून लवकर आले, त्यात मी अकरा बारा नंतर येते. पाहिल्यानंतर त्यांच्या हस्ते लावलेलं झाड हे पूर्णतः उन्मळून पडलं, परंतु त्वरित दहा पाच पावलावर त्या कोपऱ्यामध्ये ते झाड आम्ही रिसेट रिप्लांट करत आहोत आणि ते तसंच पुन्हा बहरेल, वाढेल, बाळासाहेब त्याची काळजी घेतील एवढं नक्की आहे.
आपण बघतोय सध्या शिवसेना कठीण काळातून चाललेली आहे, त्यातही बाळासाहेबांनी लावलेला वटवृक्ष म्हणजे गुलमोहर
नाही, त्याचा आणि त्याचा काय हे घालू नका. हा बऱ्याच ठिकाणी झाडांची पडझड होतेच आहे. फक्त एवढंच आहे की ह्या झाडाची एक वेगळी महती आहे की तो बाळासाहेबांनी लावला आहे म्हणून ती आमची जवळीक आहे. त्यामुळे त्या पडझड, ते ठरवून केलेलं पडझड हे नाही निसर्गाने झालेली, ही पुन्हा रिसेट करतोय. तिकडे मनभेद झालेत, इथे रिसेट करतोय. त्यामुळे काही तसा त्याचा काही योगायोग नाही. फक्त एवढंच आहे की बाळासाहेबांच्या हस्ते लागलेला वृक्ष आहे तो पुन्हा बहारावं म्हणून आमची हे. आणि शिवसेने कठीण काळातून जाते, नक्की कठीण काळातून जाते. स्वकीय जेव्हा द्रोह करतात तेव्हा कठीणच काळ असतो, पण त्या पण कठीण काळामध्ये बाळासाहेबांचं टॉनिक किंवा जे खऱ्या अर्थाने कुठल्याही भा हे नसलेले निष्ठावंत त्यांच्यासोबत आहेत, त्यामुळे हाही काळ आम्ही पार करू.
ताई, स्थानिक आमदार अद्यापही आले नाही.
नाही येणार नाहीत, ते येणार नाहीत. काय त्यांच्या अडचणी बऱ्याच असतात. फक्त बाळासाहेबांचं नाव घेऊन स्वतःच्या पोळ्या भाजायच्या एवढंच त्यांना माहिती आहे. हे काय पहिल्यांदा घडतं नाही. पहिला त्यांचा पहिला द्रोह नारायण राणेंबरोबर झाला, आता दुसरा द्रोह यांच्याबरोबर होत आहे. त्यामुळे हे काय कारणं सांगतायत ना, आम्ही हिंदुत्व वगैरे काही नाही, फक्त आणि फक्त स्वतःच्या फायद्यासाठी.
ताई.
हे हे झाड परत अ, जगेल असं वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के, कारण त्याची सगळी मुळं शाब, तुम्हाला मुळात मी तेच सांगते, मुळं शाबूत आहेत आणि मुळं ज्याची शाबूत असतात ना ते पुन्हा पकड घेतात आणि उभारी घेतात.
उभारी घेईल
काही एक मनसेचे हे आमदार त्यांनी ट्विट केलेलं आहे की अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही आहे, कुठेही मंत्रिमंडळ अजून जे पहिले त्यांनी बंड पुकारलं तेवढ्या जोशामध्ये आणि आता ते ठप्प झाले आहे, असा ट्विट त्यांनी
आमदार.
मी पाहिलाय, मी ऐकला, वाचला पण पण काय आहे त्याच्यावरती सगळेच बोलतायत, त्याच्यात नवीन काय आहे?
केला आहे.
आणि एका बाजूला कोणाचे कोणाचे कसे घरोबे वाढतायत, कोणाकोणाला काही स्वप्न पडतायत ते आपण बघतोय. त्याच्यामुळे राहू दे, चाललंय चालू दे. आमचं टॉनिक बाळासाहेबांचं शिवसैनिक तो या झाडाला मुळं जशी पक्की घेऊन झाड वाढेल तसं शिवसेना पण
म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली, त्याच्यानंतर हे मनसेचे आमदार ट्विट करतायत.
नाही. मी त्याच्याकडे तशाने बघत नाही. सगळेजण वेगवेगळ्या माध्यमातून घरोबा वाढून शिवसेना कशी एकाकी पडेल ह्याच्याकडे सगळ्यांचा कल आहे. अर्थात त्या कल असले तरी हरकत नाही. नागरिक, मतदार किंवा शिवसैनिक हा उद्धवजींबरोबर आहे.
Thank you ताई.